नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर काय होतं की आहे ना, कधी कधी बाजारातून आपण गवार घेऊन येतो आणि ती गवार असते कधी जून असते तर कधी पातळ असते, म्हणजे कवळी असते. तर आता इथं तसंच झालेलं आहे बघा, जी कवळी होती ती मी त्याची भाजी बनवली, पण जी आता ही निबार आहे म्हणजे जी जून आहे, तर आमच्याकडे जून निबार बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता ही बघा, ही जी साईडला काढलेली गवार आहे मी, तर ती अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आणि बघा ह्याच्यामध्ये आत दाखवते मी तुम्हाला, अशा प्रकारचे बी तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याचे आहे ना मागचे पुढचे भाग काढून घ्यायचा आणि स्वच्छ पुसून चांगली धुवून घेतलेली आहे बरं का. आणि मधनं दोन गवारचे ह्या काप करायचेत अशा पद्धतीनं. आणि बी असलेले आपण टाकून देतो, तर टाकून द्यायचं नाही. इथे बघा मी मसाले घेतलेले आहेत, धना जिरा पूड घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, हिंग पावडर घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि काश्मीरी चिली पावडर घेतलेली आहे जी की कलरवाली आहे. तर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि इथं आपल्याला लागणार आहे बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे जे मसाले मी घेतलेले आहेत ना, तर हे मसाले मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहेत किती प्रमाणामध्ये घेतलेले. तर आता पहिलं काय करायचं आहे, आपण अगदी गवार जशी घेतलेली आहे त्या गवारीला छान असं मीठ लावून एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची, मीठ लावून चोळून चांगली. तर आपण बघूया इथे बघितलं की अगदी पाणी छान असं सुटलेलं आहे. तर नंतरच आपण त्याच्यामध्ये ते मसाले घालायचेत, म्हणजे मसाले छान अगदी गवारला मस्त लागतात. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये काय बनवायचं आहे नक्की, ते तुम्हाला माहीत पडेलच. तर तेल पण कढईत मी तापायला ठेवलेलं आहे बघा. आणि इथे आता हे सगळे मसाले मी या गवारमध्ये घालून घेतलेले आहेत आणि छान असे सगळे चोळून चोळून अगदी मस्त लावून घ्यायचे. म्हणजे कसं की आपण दोन भाग केलेले असतात गवारचे, तर मसाला अगदी मस्त गवारमध्ये बसतो छान असा. आता वरतून मी बघा इथे दोन चमचे घातलेले आहे ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि एक चमचा घातलेला आहे बेसन. तर बेसन अजून आपल्याला थोडं लागेल, तर बघूया. आता इथे मी काय केलेलं आहे बघा, तुम्ही आमचूर पावडरही थोडी घालू शकता. इथे मी दही पण घातलेलं आहे बघा, थोडंसं चवीला छान होतं असं आंबट तिखट चव छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता अजून थोडंसं मी पीठ टाकते, तर इथे अजून थोडंसं तांदळाचं घातलेलं आहे आणि छान असं लावून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकताय जर असं कोरडंसं वाटतंय तर गवार अगदी थोडंसं बघा किंचितसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून असं छान चोळून परत एक वेळा घेतलं की गवारला अगदी छान असा मसाला लागतो. आणि ते तेलही चांगलं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे बरं का. कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला ह्या गवार छान अशा तळून घ्यायचे आहेत. गवार फ्राय करतोय आपण इथे, तर तुम्हाला समजलंच असेल आता आपण काय करतोय ते.
आता बघा इथे असं छान अशी सुट्टी सुट्टी अशी तळा तेलामध्ये टाकली की ती मनाने सुट्टी सुट्टी होते गवार. अशा पद्धतीने टाकून घ्यायची, नाही तर तुम्ही एक एक ही टाकू शकता. आणि थोड्याचा पा थोडाच आपण पाण्याचा शिपका मारला बघा वरनं, त्याच्यामुळे छान असा मसाला गवारला मस्त लागलेला आहे. तर इथे छान अशी खरपूस भाजून घ्यायची बघा, कुरकुरीत भाजली जाते. अशा पद्धतीनं छान अशी तेलावरती भाजून तळून घ्यायची आणि नंतर आता इथे आपण काढून घेऊया. तुम्हाला मी ह्याचा आवाजही ऐकवणार आहे किती छान अगदी मस्त कुरकुरीत झालेली आहे आपली गवार. आणि अशी तेलामध्ये ती सुट्टी होते हं, नंतर थोडीसं थोड्या वेळानं का नाही तेलामध्ये छान अशी सुट्टी सुट्टी होते, त्यामुळं अगदी सुट्टी करायची काही गरज नाही आहे तिला. इथे तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे गवार फ्राय आपली, मसाला गवार फ्राय मस्त होते. आता ही दुसरी बॅच ही अशाच पद्धतीने बघा मी एक एक सोडलेले आहेत. पहिलं मी असंच हाताने असं आपण भजी वगैरे कसे शिपका मा म्हणजे हे करून करतो की नाही, अगदी भजी गोल गोल सोडत नाही, कधी कधी असेच बोटाने शिंतोडे मारून असं करतो बघा, तशा पद्धतीनं ती गवार टाकलेली होती पहिली आणि ही आत्ता मी एक एक टाकलेली आहे. तर ही छान खरपूस अशी बघा तेलावरती तळली गेलेली आहे मस्त, ती काढून घेऊया. आणि मीडियम गॅस ठेवायचा नाही हां, अगदी ख हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायची, छान अशी खरपूस बनते. इथे तुम्ही बघू शकता आपली गवार अगदी छान तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर ही गवार फ्राय आजची आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशाच चम आता बघा इथे आपली गवार तर तयार झालेली आहे, पण तुम्हाला जर बघायचं ही खरंच कुरकुरीत झाली आहे का तर मी तुम्हाला त्याचा आवाजही दाखवते. आता बघा मी तुम्हाला दाखवते, आवाज तर ऐकलाच असेल तुम्ही, एवढी छान अगदी कुरकुरीत आपली गवार तयार आहे. आणि या गवारला नक्की गवार फ्राय म्हणायचं की गवार मसाला फ्राय कर म्हणायचं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. ही गवार कुणाकुणाला माहीत होती. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा. नंतर भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तो.